नमस्कार, स्वागत आहे तुमचं Megha's rasoiमध्ये. आज आपण बनवणार आहोत माझ्या पद्धतीने चमचमीत आणि एकदम मस्त वांग्याचं भरीत. सर्वात आधी इथे मी 5 वांगी घेतली आहे. वांगे स्वच्छ धुवून घ्यायची. धुवून झाल्यानंतर आपल्याला ह्याची देठ काढून घ्यायची आहे. मी वांगी कढईमध्ये भाजणार आहे, त्यामुळे मी ह्याची देठ काढते. तुम्हाला जर वांगी डायरेक्ट गॅसवर भाजायची असेल तर तुम्ही ह्याची देठ काढू नका, म्हणजे देठाच्या साहाय्याने तुम्ही वांगी पलटू शकाल. अशा प्रकारे आपण वांग्याला चीर पाडून घेऊ, जेणेकरून आतमध्ये जर वांग खराब असेल तर कळून येईल. अशा पद्धतीने चेक करून घ्यायचं. आता मी सर्व वांग्यांची देठ काढून वांग्यांना चिरा पाडून घेते. वांगे कापून झाले आहे, त्यांना चिराही पाडून घेतले आहे. आता गॅसवर एक कढई घ्यायची. कढई गरम झाली की त्यामध्ये 1 चमचा तेल घालायचं. वांगी घालून घ्यायची आहे. वांगी एकदा हलवून घ्यायची, जेणेकरून घातलेलं तेल वांग्यांना व्यवस्थित लागेल. आता कढईवर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि 8 ते 10 मिनिटांसाठी आपल्याला वांगी भाजून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि अधूनमधून वांगी हलवत राहायची, जेणेकरून वांगी एका साईडला जळणार नाही आणि व्यवस्थित भाजली पण जातील. 8 ते 10 मिनिटांनंतर मी कढईवरचं झाकण काढून घेतलं आहे. वांगे सुरीच्या साहाय्याने चेक करून घ्यायची. वांगी व्यवस्थित शिजलेली आहे. आता ही वांगी आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. वांगे पटकन गार होण्यासाठी आपल्याला वांगे कापून घ्यायचे आहे. फोर्कच्या साहाय्याने वांगे मॅश करून घ्यायचे. तुम्ही मॅशरनीही मॅश करू शकता. वांग्याची काही साल पटकन मॅश होत नाही, ती काढून घ्यायची. इथे मी 2 कांदे घेतले आहे. कांद्याची साल काढून घ्यायची आणि कांदा उभा चिरून घ्यायचा. मी कांदा चॉपरमध्ये चॉप करणार आहे, त्यामुळे कांदा उभा चिरून घेतला आहे. इथे मी 4 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. कांद्यासोबत हिरव्या मिरच्याही चॉप करून घ्यायच्या. कांदा आणि मिरची चॉप करून झालेली आहे. आता गॅसवर एक कढई घ्यायची, ज्यामध्ये आपण वांगी भाजली त्याच कढईमध्ये मी तेल घातलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये अर्धा चमचा जिरे घालायचे, ठेचलेला लसूण घालायचा.
आणि चॉप केलेली हिरवी मिरची आणि कांदा घालून घ्यायचा. आता हे सर्व व्यवस्थित परतून घ्यायचं. 1 ते 2 मिनिटासाठीच आपल्याला कांदा परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाला की ह्यामध्ये आपण हळद आणि थोडंसं लाल तिखट घालायचं आहे. पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. मिक्स झाल्यानंतर आपल्याला मॅश केलेले वांगे घालायचे आहे. वरतून चवीपुरतं मीठ घालायचं. थोडासा लिंबाचा रस घातला आहे आणि मिक्स करून घ्यायचं. 2 मिनिटासाठी आपल्याला वांगं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. इथे मी थोडीशी कोथिंबीर चॉप करून घेणार आहे. भरीत परतून झाल्यानंतर सर्वात शेवटी आपल्याला कोथिंबीर घालायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपलं चमचमीत वांग्याचं भरीत तयार आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर घरी नक्की करून बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Thank you for watching.